नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते. आतापर्यंत आपण बघितलं की एखादी स्त्री गरोदर झाल्यानंतर पहिले 6 महिने तिच्यामध्ये नेमके काय काय बदल होतात किंवा तिचा आहार विहार कसा असावा, तिने व्यायाम काय काय करावेत, या सगळ्याबद्दल आपण बघितलेलं आहे किंवा कुठल्या टेस्ट कराव्यात याही तुम्ही सांगितलेल्या आहेत. आणि आता मला असं वाटतंय की जे पुढचे शेवटचे 3 क्रुशियल महिने असतात की 7वा, 8वा आणि 9वा महिना, की ज्याची सगळीजण आतुरतेनं वाट बघत असतात घरामध्ये की बाळ आता कधी येते याबद्दलची, तर ते महिने त्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये सुद्धा तितकेच महत्वाचे असतात सगळ्याच दृष्टीनं. तर त्याविषयी आजपासनं आपण बोलणार आहोत. तर
होय, तर 28 आठवडे ते 40 आठवडे, म्हणजे 40 आठवडे म्हणजे फुल टर्म. तर 28 आठवडे ते 40 आठवडे याला आपण थर्ड ट्रायमिस्टर असं म्हणतो. आता मधला जो काळ आहे तो आनंदाचा आहे सगळा.
अगदी. <laughs>
मग काही काही स्त्रियांचे म्हणजे आता म्हणजे 7व्या महिन्यात डोहाळ जेवण वगैरे असतात, काही लोक पूर्वी करतात. पण आत्ता म्हणजे खरी म्हणजे आता तुम्हाला बाळ आता डिलिव्हरीला येणार, म्हणजे बाळ डिलिव्हर होणार, यासाठी आपली शरीर तयारी करत असते. ॲक्च्युली 12 आठवड्याला म्हणजे सगळे ऑर्गन्स जे आहेत हे तयार झालेले असतात.
बरोबर.
पण ते 12 आठवड्याला तयार झालेले ऑर्गन्स जे 26-27 आठवड्यापर्यंत जरी हे असले म्हणजे तयार होत गेले तरी ते मॅच्युरिटी त्याला आलेली नसते. म्हणजे समजा जर काय 26-27 आठवड्यामध्ये जर काय बाळ डिलिव्हर झालं तर त्या डिलिव्हरी झालेल्या बाळाला स्वतःच्या जीवावर म्हणजे स्वतःच्या जीवावर ते स्वतः म्हणजे मोठं होऊ शकत नाही, म्हणजे त्याला सपोर्ट लागतो. इन्क्युबेटर आलं, ICU आलं, म्हणजे न्यूरोनेटॉलॉजीचे हेल्प लागली, कधी कधी व्हेंटिलेटर लागलं. पण आता आपण 27 आठवडे म्हणजे संपवले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगला टप्पा आपण गाठलेला आहे. तर याच्यामध्ये आता इथून पुढे जे आहे ते ऑर्गनोजेनेसिस झालेलं आहे, पण ऑर्गन्समधली मॅच्युरिटी यायला सुरू होते.
हो.
तर त्यामध्ये मॅच्युरिटीमध्ये कसं की म्हणजे सगळ्यात पहिला जो मॅच्युअर होतो तो ब्रेन होतो.
बर.
त्यामुळं आपण जे काय बाहेर ज्या ज्या क्रिया करतो त्या जवळजवळ सर्व क्रिया बाळात पोटामध्ये करत असतं.
अच्छा.
म्हणजे जेव्हा ते झोपलेलं असतं का नाही की ते काय म्हणजे असं सरळ उभं किंवा काय नसतं, तर ते असं त्याची एक विशिष्ट पोझिशन असते, सगळ्यामध्ये ठरले असते.
पोझिशन ठरलेली असते. हो.
मग त्यातलं सुद्धा ते पायाने त्या गर्भाच्या पिशवीला असं टेकून तराटण्यात येतं आतून.
अच्छा,
त्या त्यावेळेस मग त्यावेळेस आईला वाटतं की आपला जरा थोडंसं लात मारल्यासारखे होतं.
लाथ मारली.
मग दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूचं जे काय ॲम्निऑटिक फ्लुइड असतं ते सुद्धा ते बाळ मी पिऊ शकतं. म्हणजे ते तुम्ही अगदी सोनोग्राफी जर करत असाल ना, लक्ष देऊन बघितलं तर ते पाणी पित असताना तुम्हाला अगदी व्यवस्थित दिसतं.
बर. अरे,
इवन डोळे ब्लिंक करतं किंवा डोळे तुम्हाला बुबुळं दिसतात, हो, पापण्या हलतात, हा सगळ्या सगळ्या ह्या सर्व गोष्टी होत असतात.
म्हणजे पोटामध्ये असताना सुद्धा पापण्या हलू शकतात. बर.
आणि मुवमेंट्स म्हणून तर तुम्हाला सांगतो की नाही, बाळाच्या मुवमेंट्सवरती त्याचं वेलबिईंग जे आहे हे ठरतं. तर साधारणपणे आता आपल्याला जेव्हा आम्ही दवाखान्यात आल्यावर पेशंट तपासतो, मग घरी गेलं तर घरी त्यांनी काय करायचं असतं, तर बाळाच्या मुवमेंट्स 2 तासात किती झाल्या हे मोजायचं. म्हणजे साधारण 6 मुवमेंट्स होतात 2 तासामध्ये.
बर.
हे इकडं हलतंय तिकडं हलतं, कारण आत बाळ काय झोपलेलं नसतं, पण त्याचीसुद्धा झोपेची पॅटर्न असते. काही वेळेस 45 मिनिट झोपतं आणि परत ते उठतं. मग त्यामुळं मुवमेंट्स किती होतात नाही असं काय नाही, नाही नाही तसं काय नाही.
म्हणजे आई ज्या वेळेला झोपते त्यावेळेलाच बाळ झोपतं असं काही नाही. बर बर.
ते बाळाला त्याची त्याची सायकल वेगळी असते, ते अजून त्याच्यावर काय अजून काय कळलेलं नाही आहे ते. त्याचबरोबर जेव्हा गर्भाशय जे आहे की नाही, गर्भाशयाचे जे स्नायू आहेत, युट्रस जे आपले मायोमेट्रियम म्हणतो, तर त्याला म्हणजे नकळत वेदना न येणारे कॉन्ट्रॅक्शनसुद्धा सुरू असतात.
बर.
कॉन्ट्रॅक्शन का सुरू असतात? ते गर्भाशयामध्ये शेवटी रक्त जे काय मिळतं बाळाला ते आईच्या युट्राईन आर्टरीमधून त्या प्लॅसेंटल जो काय पूल आहे त्या पूलमध्ये येऊन बसलेलं असतं. मग त्यापासून बाळाकडे जातं, बाळाकडे जाऊन बाळाचे जे काही अशुद्ध रक्त आहे हे परत तिथे एक्सचेंज होऊन त्या पूलमध्ये येतं.
हम्म.
पण बेसिकली हे सगळं जरी असलं तरी बाळाचं आणि आईचं रक्त हे एकत्र कधीही मिसळत नाही, नाही नाही मिसळत नाही.
मिसळत नाही. बर.
त्याच्यामध्ये तो पापुद्रा असतोच की म्हणजे पडदा असतो, त्या पडद्यामधून हे सगळ्या गोष्टीची एक्सचेंज होते.
हम्म हम्म हम्म. हो,
पडदा म्हणजे ऑक्सिजन बाळाकडं पोचवतं, कार्बन डायऑक्साईड आईच्या बाजूला पोचवतं. म्हणजे अन्न जे आहे ते ह्याच्याकडं म्हणजे समजा सर्व ग्लुकोज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे काही गोष्टी ह्या पडद्यातून आरपार जाऊ शकतात आणि काही गोष्टी जाऊ शकत नाहीत. त्यामुळं त्यातल्या ज्या म्हणजे आवश्यक गोष्टी आहेत बाळाच्या त्या त्याला मिळत राहतात त्या. आणि त्यामुळं त्याचं जेव्हा पूल झालेलं असतं, आता तुम्ही पंपिंग करताना हार्टमधून पंप होते, ते युट्रसमधनं उलटं हे कसं येणार, तर ते युट्रस कॉन्ट्रॅक्ट होत राहते.
बरोबर.
पण ह्या त्याला ब्रॅक्स्टन हिक्स नावाचे कॉन्ट्रॅक्शन म्हणतो.
हो.
म्हणजे काही काही वेळेस मुली म्हणतात की डॉक्टर जरा पोट घट्ट होते हो, अधूनमधून अधूनमधून घट्ट, that is natural normal.
हम्म हम्म.
कारण ते जे कॉन्ट्रॅक्शन्स आहेत युट्रसचे हे वेदनादायक नसतात, त्या फक्त घट्ट होतं आणि सोडतं, कारण ते घट्ट करून असलं त्यातलं रक्त, अशुद्ध रक्त जे ते स्क्वीज करून आईच्या ह्याच्यात रक्ताभिसरणामध्ये ते मिसळतं आणि तिथून ते हार्टकडे जाऊन मग लंग्सकडे जाऊन सगळं म्हणजे शुद्धीकरण होऊन परत नंतर हार्टच्या पंपमध्ये बरोबर युट्राइन आर्टरीमधून ते बाळाच्या प्लॅसेंटापर्यंत येतं.
मिसळलं जातं. ते हे सगळं चक्र पूर्ण होण्यासाठीची ती एक क्रिया आहे.
क्रिया पण आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एकदा आपण काहीतरी त्याच्यावर निश्चित बोलूया, म्हणजे बाळाचं जे काही रक्ताभिसरणाची जी काही हे आहे म्हणजे ती टोटली वेगळी आहे, म्हणजे सिस्टीम, सर्क्युलेटरी सिस्टीम ही टोटली वेगळी आहे.
हां, पूर्ण वेगळी. हो,
ते त्याच्यामध्ये कारण आपण जन्मल्यानंतर लंग्स आपले शुद्धीकरण करतात. आता बाळाचे लंग्स कुठं आहेत? लंग्स अजूनही आज सॉलिडच असतात ते, म्हणजे लिव्हर आणि लंग्स ह्याच्यामध्ये म्हणजे जर का तुम्ही सोनोग्राफीवर बघितले तर बाळाचे लंग्स हे त्या लिव्हरसारखे अगदी घट्ट दगडी दिसतात ते, कारण त्याच्यामध्ये अजूनही मग एक्सपांड झालेलं नसतं ना, एअर गेलेली नसते.
बरोबर, हवा गेलेली नाही.
मग त्यामुळं ती म्हणजे ऑक्सिजनेशन वगैरे जे आहे ते लंग्सच्या ऐवजी आईच्या ऑक्सिजनवरच त्याचा सगळा तो म्हणजे म्हणजे गुजराण चाललेली असते ते.
<laughs> किती वेगळं आहे हे सगळं, म्हणजे निसर्गाची किमया जी आपण म्हणतो ना, ही खरंच अद्भुत आहे हे सगळं.
त्यामुळे ते जस्ट लाईक म्हणजे थोडक्यात ते पॅरासाईटच आहे हो ते, म्हणजे ते काय बांडगुळ म्हणायला काय हरकत नाही, ते आईच्या सगळ्या याच्यावरती जगणारं ते एक जीव आहे आणि it is only temporary, 9 महिन्यापर्यंतच आहे.
अगदी अगदी. जगणारा तो एक जीव आहे. खरं.
दुसरी गोष्ट, नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे काही वेळेस कॉन्स्टिपेशनसुद्धा होते आणि ह्या थर्ड ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे त्यासाठी तर आपण भरपूर पाणी, हायड्रेशन घ्यायला पाहिजे, मग पालेभाजी खायला पाहिजे, फायबर खायला पाहिजे असं आपण सांगतो.
हो हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की आता डोकं जे आहे हे खाली जायला सुरू होते. सुरुवातीला कसं आहे की 32 आठवड्यापर्यंत बेंबीच्या वरती आणि झिपिस्टरमच्या मध्ये पर्यंत युटरस चाललं असते आणि 36 आठवड्याला अग्नी म्हणजे वरती हे जे फासळ्या आहेत ह्या फासळ्याला जाऊन हे गर्भाशयाचे म्हणजे पोचतात आणि तिथून मग नंतर मात्र जसं डोकं त्या उदरपोकळीमध्ये म्हणजे पेल्विसमध्ये खाली यायला सुरू होतं तसं तसं मग त्याला त्याला असं म्हणजे थोडं ओझं कमी झाल्यासारखं वाटायला लागतं, कारण आता बाळ
म्हणूनच कदाचित जुन्या काळातल्या बायका म्हणत असतील की पोट उतरायला लागलंय.
पोट उतरायला लागलं. पोट उतरतं हे 36 आठवड्यानंतर, म्हणजे जेव्हा 32 आठवड्याला, 40 आठवड्याला आणि ह्याला काय म्हणतात 32 आठवड्याला त्याची हाईट एकच असते का, तर डोकं तेव्हा कटिबंधाच्या म्हणजे उदरपोकळीमध्ये ते जाऊन बसलं असतं.
ओके. हम्म हम्म.
आता म्हणजे पुढचा मार्ग त्यांना शोधायचा असतो.
बरोबर.
म्हणून तर म्हणजे जे काही प्रॉब्लेम असतात म्हणजे थोडी धाप लागणे, श्वासाला त्रास होणे किंवा म्हणजे डिस्टेन्शन जास्ती वाढणे, हे जे 36 आठवड्यापर्यंत असते. 36 आठवडे म्हणजे तुम्हाला सांगतो साधारण 9वा महिना लागून एक 8-10 दिवसापर्यंत ते चालू असते. आणि मग एकदा ते खाली गेलं की ते लाईट म्हणजे जरा लाईट झालं असं फिलिंग येतं.
आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मॅच्युरिटी होत असताना हृदय आणि हार्ट हे सगळ्यात पहिलं मॅच्युअर होतं, कारण ते हार्ट आणि म्हणजे ब्रेन हे दोन्ही सगळ्यात पहिलं होतं, कारण ते एसेन्शियल आहे, त्या ब्रेनवरती ते सगळं अवलंबून आहे.
अगदी बरोबर.
पण त्याचबरोबर लंग्समध्ये मात्र अजूनही मॅच्युरिटी आलेली नसते.
नक्कीच. मला असं वाटतंय की लंग्समध्ये मॅच्युरिटी आलेली नसती हे जे डॉक्टरनी सांगितलं, तर त्याच्या पुढचाही एक इंटरेस्टिंग भाग आहे, पण ऐकूया या छोट्याशा विश्रांतीनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की बाळ जेव्हा पोटात असतं तर त्यावेळेला त्याचा फक्त मेंदू आणि हृदय हे दोन काम करत असतात आणि हा फुल्ली मॅच्युअर जेव्हा हा
म्हणजे फुल्ली मॅच्युअर असतं. काम तर सगळेच करत असतात, पण ज्याला लंग्सला कामच नाही ना, लिव्हरला काम आहे, किडनीला काम आहे, सगळ्याला काम आहे.
बरोबर
दोन गोष्टींना काम नसते, एक म्हणजे लंग्स आणि दुसरं म्हणजे इंटेस्टाईन म्हणजे आतडी.
बरोबर
कारण पचनक्रिया बाळानं करायचा काही संबंधच येत नाही आणि श्वास घ्यायचा पण संबंध येत नाही.
बरोबर.
त्यामुळे हे दोन जे अवयव आहेत हे सगळ्यात शेवटी मॅच्युअर होतात.
हम्म हम्म.
त्यामुळे जर तुम्ही बघितलं ना की समजा हा लंग्समध्ये सर्फॅक्टंट नावाचं एक लिक्विड तयार होत आहे.
बर.
सर्फॅक्टंट म्हणजे काय की त्या जेव्हा त्या आतल्या अल्व्हिओलाई आहेत, म्हणजे आपण श्वास घेताना श्वास नलिकेतून आत जातात, ते सगळ्यात शेवटी त्याचे असे बारीक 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 असे बबल्स असतात, ते म्हणजे फुगे असतात ते.
हो.
तर तो फुगा जेव्हा फुगतो तेव्हा तो कोलॅप्स होऊ नये यासाठी त्याला एक सरफेस टेन्शन यायला लागतं. तर त्यासाठी सर्फॅक्टंट म्हणून एक हे आहे, त्यात लिक्विड तयार होतं, हा घटक आहे, तो त्या लंग्समध्ये तयार होतो.
हम्म हम्म. घटक आहे त्याच्यात.
पण तो लंग्समध्ये तयार व्हायला साधारणपणे 36 ते 37 आठवडे जातात. म्हणून जर त्यापूर्वी जर काय बाळ डिलिव्हरी झालं तर बऱ्याच वेळेस न्यूरोटॉलॉजीमध्ये ते लंग्समध्ये ते असं सगळं ग्राउंड ग्लास दिसतं, म्हणजे ते एक्सपांड न झालेले सगळे अल्व्हिओलाय दिसतात, म्हणजे पांढरे पांढरे दिसते. युज्वली लंग्सचा तुम्ही एक्सरे जेव्हा काढता तेव्हा तो काळा दिसतो, पण याच्यामध्ये सगळे पांढरे पांढरे दिसतात.
हम्म हम्म हम्म.
मग ते म्हणजे एक्सपांड न झालेल्या अल्व्हिओलाय आहेत त्या.
हो.
तर मग त्यावेळेस काय काय वेळेस सर्फॅक्टंट बाहेरून द्यायला लागतं. तीच गोष्ट अशी आहे की इंटेस्टाईनसुद्धा त्यांना कार्य पोटामध्ये काहीच नाही, तर त्याची मॅच्युरिटीसुद्धा साधारण 37 आठवड्यानंतर, 36-37 आठवड्यानंतर येते. म्हणून जेव्हा प्री मॅच्युअर डिलिव्हरी होती तेव्हा म्हणजे RDS म्हणजे नावाचा जे काय लंग्सचा जो काय प्रकार आहे, आजार आहे, तो रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम की ज्याच्यामुळं बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो किंवा त्याचं प्रॉपर ऑक्सिजनेशन होत नाही.
बरोबर.
त्याचबरोबर अन्नसुद्धा जर काय तुम्ही जर काय म्हणजे लवकर दिलं तर ते न पचता एखाद्या वेळेस आतड्याला म्हणजे परफोरेशन म्हणजे होलसुद्धा पडतं. काही वेळेस म्हणजे एक ठराविक म्हणजे ह्याचा काय म्हणतात एक सेगमेंट जो आहे आतड्याचा तो नेक्रोटाईज होतो आणि त्यामुळे बाळाची काही वेळेस ऑपरेशन करायला लागतात.
हो.
म्हणून सगळ्यात शेवटी जे मॅच्युअर होतं ते लंग्स आणि इंटेस्टाईन.
पण डॉक्टर, इथं एक सहज एक प्रश्न आठवतोय किंवा विचारावासा वाटतोय म्हणून विचारते. बऱ्याच वेळेला असं होतं की 7व्या महिन्यामध्ये जर का डिलिव्हरी झाली तर चालते असं म्हणतात किंवा 9व्या महिन्यामध्ये होते ती, पण 8व्या महिन्यामध्ये मात्र डिलिव्हरी झालेली चालत नाही असं म्हणतात, तर त्याचं काय कारण?
असलं काही नाही, असलं सायंटिफिकली काहीही नाही. There is nothing like, नाही नाही, कुठलाही शास्त्रीय आधार काही नाही आहे.
अच्छा, म्हणजे त्याला कुठलाही शास्त्रीय आधार काही नाही.
आणि उगीच आपलं म्हणायचं ते 7व्या महिन्यात आणि 8व्या महिन्यात वीक्स वाईज तुम्हाला सांगतो ना की 35 वीक्स हे म्हणजे बॉर्डर आहे.
बरोबर.
मिनिमम 35 वीक्सला तुम्हाला जायला पाहिजे. तुम्ही 35 वीक्सला गेलं की त्यातल्या त्यात एखाद दुसरा दिवस 2 दिवस त्याला सपोर्ट लागू शकतो बाळाचा. मेनली सपोर्ट कुठला लागतो तर फिडिंग त्याला बंद करून IVमधनं, कारण आतडा अजून मॅच्युअर झालेलं नाही आणि त्याचबरोबर लंग मॅच्युअर झालेलं नाही, तर काही वेळेस त्याला सर्फॅक्टंट मग सांगितलं त्याप्रमाणे द्यायला लागतं.
बरोबर. मगाशी म्हणलात तसं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या बाळाला काही काही वेळेस जर काय समजा सर्फॅक्टंट सफिशियंट नाही झालं आणि लंग्स एक्सपांड चांगले झालं नाही तर त्याला व्हेंटिलेटरवर सुद्धा, त्या एवढ्या लहान बाळाला व्हेंटिलेटरवर सुद्धा ठेवायला लागतं. तर त्यामुळं आमचं टार्गेट जे असते की नाही की म्हणजे युज्युअल इव्हन IVFचे जे काय प्रेग्नन्सीज आहेत मिनिमम 35 वीक्सला घेऊन जातो आम्ही.
म्हणजे सगळे त्यांचे ऑर्गन्स डेव्हलप व्हायला पाहिजेत आणि मॅच्युअर व्हायला पाहिजेत ते.
आता डिलिव्हरीचा जो हे आहे ना तुम्हाला सांगतो, म्हणजे जेव्हा तुम्हाला समजा आईच्या कंडिशन्स आहेत, कारण डिलिव्हरी कधी करायला लागते ज्यावेळेस बाळाला रक्तपुरवठा कमी आहे किंवा आईची अशी कंडिशन आहे की म्हणजे जी सिरियस कंडिशन आहे की ज्याच्यामध्ये आईला प्रेग्नन्सी इथून पुढं म्हणजे अजून सहन होणार नाही, अशा कंडिशन्समध्ये समजा प्री इक्लामशिया आहे, ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, पायाला सूज आलेली आहे, नंतर तिला इक्लामशियाचे चान्सेस आहेत, एमिनंट इक्लामशिया आहे, झटके येऊ शकतात किंवा झटके आले, अशा कंडिशनमध्ये मग ती म्हणजे आईसाठी म्हणून डिलिव्हरी करायला लागते.
बरोबर. ती डिलिव्हरी करावी लागते.
किंवा समजा आत रक्तस्राव झाला, वाऱ्याच्या मागे रक्तस्राव झाला, तर त्यावेळेस बाळ तर आत म्हणजे प्रीमॅच्युअर जरी असलं ते मिळणार नसलं तरीसुद्धा त्याचे जे काय आईच्या शरीरावर दुष्परिणाम होऊन तिच्या रक्तगोठण क्रियेमध्ये जे काय हे बिघाड निर्माण होतो त्यातून आईच्या जीवाला धोका येऊ शकतो. म्हणजे काही डिलिव्हरी जे आहेत ते प्रीमॅच्युअर आईच्या कंडिशनमुळं करायला लागतात आई, आणि काही ज्या आहेत ह्या बाळासाठी करायला लागतात. पण ह्या सगळ्या ॲबनॉर्मल प्रेग्नन्सीबद्दल आपण बोलत नाही.
बरोबर.
नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये we should take the baby for at least 35 weeks.
नॉर्मल डिलिव्हरीमध्ये.
35 weeks IVFच्या बाळाचे म्हणजे प्रेग्नन्सी 35 वीक्समध्ये नेणं म्हणजे खूप म्हणजे त्रास असतो. पण का अशा वेळेस आम्ही काही वेळेस म्हणजे त्या पेशंटला एक एक महिना, दीड दीड महिना ॲडमिट करून ठेवतो. ॲडमिट करून त्याचा रोज त्याचा सर्वेलन्स करतो की याच्यामध्ये काय फरक पडला आहे का नाही. आणि त्याप्रमाणे ते पुढं मी आता तुम्हाला सांगणारच आहे, म्हणजे सर्वेलन्स थर्ड ट्रायमिस्टरमधला सर्वेलन्स म्हणजे काय हे पण आपण बोलणार आहोतच. तर हे हे जे आहेत की ह्या सगळ्या म्हणजे शरीरामधल्या जडणघडणी होत असतात. त्याचबरोबर काही काही स्त्रियांना म्हणजे शेवटच्या 3 महिन्यामध्ये ब्रेस्टमधून पाण्यासारखा चिकट द्रव येतो. That is normal, म्हणजे एवढं तर त्याचं काय काळजी करायचं कारण नाही.
बरोबर.
त्यांना असं कधी कधी वाटतं की आता द्रव यायला लागला म्हणजे माझं प्रीमेच्युअर डिलिव्हरी होणार का, पण it is normal, कारण आता ब्रेस्ट फिडिंगसाठी ब्रेस्टच्या ज्या ग्लँड्स आहेत ह्या सगळ्या तयार व्हायला सुरू झालेल्या असतात.
तयार व्हायला लागलेले. बरोबर.
त्यानंतर काही स्त्रियांना म्हणजे जनन मार्गामध्ये रक्तपुरवठा एवढा वाढलेला असल्यामुळं तर थोडासा म्हणजे पांढरा स्राव यायला सुरू होतो. पण तो स्राव जर काय नॉन इरिटेटिंग, म्हणजे कुठलंही बर्निंग नाही आहे किंवा त्याला इचिंग नाही आहे, म्हणजे खाज किंवा येत नाही आहे, तर असं जर असेल तर तो हेल्दीच असतो.
खाज.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा जर का त्याच्यामध्ये जर त्रास होत असेल तर शेवटच्या त्या 3 महिन्यात किंवा समजा 8वा 9वा महिना लागला तर तेव्हा तपासणी करून मग कुठलंही इन्फेक्शन असेल तर ते आम्हाला क्लिअर करायला लागतं. का तर बाळ त्या पॅसेजमधून जाणार आहे.
बरोबर.
बाळ त्या पॅसेजमधून जात असताना त्याला ते जे काही जंतू आहेत समजा तर ते डोळ्यात जाऊ शकतात, नाकात जाऊ शकतात. मग त्यामुळं जर हे असेल, काय म्हणतात त्याला, डिस्चार्ज जर होत असेल बट which is irritating, म्हणजे त्याला इचिंग तरी पाहिजे किंवा बर्निंग तर पाहिजे, ते जर असेल तर मग मात्र डॉक्टरांना सांगायचं.
किंवा बर्निंग तरी असलं पाहिजे.
म्हणजे बऱ्याच वेळेस पेशंट आहेत की नाही, हे नाही काय नॉर्मल असते आता असं म्हणून सोडून देतात. फ्रिक्वेंट युरिनेशन मगाशी सांगितलं मी तुम्हाला, कारण डोकं त्या ब्लॅडरच्या नेकवरती प्रेस करतं म्हणून ते तुम्हाला फ्रिक्वेंटली जायला लागतं.
बरोबर. बरोबर.
पण बर्निंग होत नाही त्याच्यामध्ये. ज्या हेल्दी प्रेग्नन्सीमध्ये बर्निंग मिच्युरेशन होत नाही, म्हणजे दाह होत नाही म्हणजे लघवी करताना.
बरोबर.
पण ॲबनॉर्मल जेव्हा असतं तेव्हा दाह होतो आणि इचिंग पण होतं. तर त्यामुळं हे जेव्हा असतं तेव्हा ते मग तेव्हा मात्र डॉक्टरांचा आपला सल्ला घ्यायलाच लागतो. आता ह्या सगळ्या झाल्या फिजिओलॉजी ऑफ प्रेग्नन्सी. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आता आपण पुढच्या काही काही गोष्टी आता चा विचार करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता you have to prepare your home.
घरी सगळी तयारी करायला लागते.
<laughs>
घरातली तयारी करायची म्हणजे समजा आता जिथं काय बाळंतीण झाल्यानंतर डिस्चार्ज झाल्यानंतर ती स्त्री येणार आहे तर त्याचं स्वच्छ असं निर्जंतुकीकरण केलेलं वातावरण आणि भरपूर त्याच्यामध्ये.
खरंय खरंय.
हां, पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो बाळंतिणीची खोली म्हणजे ते अशी अंधार कोठडी असायची.
अंधारी आणि असायची, बरोबर.
पण त्यावेळेस सुद्धा एक गोष्ट मात्र खरोखर चांगली होती की बाळंतिणीच्या खोलीमध्ये जाताना तुम्हाला कंपल्सरी हातपाय धुवूनच जायला लागायचं.
हो हो.
ते आता पाळलं जात नाही. कारण काय तर तुमचे कुठलेही कॉन्टॅमिनेटेड हात त्या बाळाला लागू नये
किंवा बाळाला अगदी पहिले 15-20 दिवस तर कुणाच्या हातात पण दिलं जायचं नाही पूर्वीच्या काळी.
ते द्यायचं.
हा, म्हणजे
पण आता देत असताना तेव्हा कोणाला सर्दी आहे, खोकला आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि त्या उत्साहात ते बाळ घेतात आणि मग नंतर त्याचे सगळे दुष्परिणाम बाळावर व्हायला लागतात.
हा, हे सगळं बघून
पण हे सगळं व्हेंटिलेटेड, वेल व्हेंटिलेटेड, चांगली लाईट असलेली ही आणि स्वच्छ अशी एक स्वच्छ एक जागा, ते घरात एक थोडीशी जागा म्हणजे निर्माण करणं गरजेचं आहे.
उबदार ज्याला आपण म्हणू की अगदी छान
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला असा अपेक्षा असते की आता म्हणजे आता तुम्हाला सांगतो पूर्वी जे ते बाळुते वगैरे असायचे ते जुन्या साड्या, दूध म्हणजे सुती साड्या सगळ्या ते, पण आता बऱ्याच ठिकाणी हे सगळे बाळाचे तुम्हाला रेडीमेड मिळतात आणि ते सफिशियंट तुम्ही ठेवले पाहिजेत.
तयार मिळेल.
कारण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे सुरुवातीला बाळ जे आहे हे पहिल्या म्हणजे साधारण 8 ते 15 दिवसात इकडे फिडिंग केलं की तिकडे ते मोशन पास करतं, म्हणजे शी करतं.
अगदी. <laughs>
तर मग त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला ते बदलायला लागतं आणि ते समजा पावसाळ्या बिवसाळ्यात जर डिलिव्हरी झाली तर लवकर वाळत नाही, तर तुमच्याजवळ सफिशियंट स्टॉक पाहिजे.
स्टॉक पाहिजे त्याचा,
म्हणजे त्याच्या अंगातलं आंगडी टोपडी सगळं ते काय टोपडीला काय टोपडी काय होत नाही जास्ती, त्या आंगडीला पण फार काय होत नाही, पण लंगोटा मात्र त्याला कंपल्सरी एक साधारण एक 40 30-40 तरी आणून ठेवायला लागतात.
अंगडी टोपडी आणि त्याचे लंगोट छोटेसे जे काही असतात ते. हा. <laughs> लागतात लागतात तेवढे लागतात.
ह्या जरा छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तर ह्या सगळ्या गोष्टीची तयारी ही म्हणजे घरी करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आता ह्या 3 महिन्यातलं म्हणजे एक्झरसाइजेस कुठल्या कराव्यात, मग तुम्हाला ते आता ते आंगडी टोपडी बाळांपण त्याच्यावर एक मी स्टोरी सांगतो. माझी एक म्हणजे मानलेली बहीण आहे अमेरिकेत, तर तिनं पुण्यामध्ये 2 हे काय म्हणतात त्याला बेबीज लहान एकदम छोट्या होत्या, म्हणजे प्रीमॅच्युअर जवळपास होत्या त्या, त्या अडॉप्ट केल्या होत्या.
बर.
आणि तो तिचा नवरा येताना त्यांना वाटलं की काय आपण फर्स्ट क्लासपैकी त्याची सगळी तयारी केली आहे, एक 20 हे बा त्यांनी रेडीमेड, त्यांना काय आईला ब्रेस्ट मिल्क नव्हतं ना, तर बाळाच्या फॉर्म्युल्याचं दूध वगैरे सगळं येताना घेऊन आलेले आणि 30-35 हे ते सगळे बाळूते आणले होते.
बरोबर.
आणि पहिला दिवस संपला आणि रात्री काय सगळं संपलं की,
<laughs>
आणि दोन बाळं परत त्या मुलीचा फोन आला पुण्यावरून की असं असं झालं आहे. मग आम्ही तडक गेलो तिथं मी आणि आमची बायको एक्सपिरियन्स ना, दोन पोरं झाली होती, त्यामुळे काय तिला ते सगळं माहीत होतं. तिनं म्हणले काय काळजी करू नकोस, म्हणले हे असलं म्हणजे तयार बाटल्या वगैरे त्याचा काय उपयोग नाही. मग दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्हाला सांगतो की त्या ह्याच्यामध्ये लक्ष्मी रोडला एक दुकान आहे, 100-100 घेऊन आले, 100 बाळवती 100 ते आंगडी, काय 20 10-20 टोपडी, ती काय दोन पोरं त्या आता ते हे करायला नको, वाळायला पाहिजे नंतर दरवेळेस.
बरोबर.
आणि त्याचं जे रेडीमेड फूड होतं ते आता आपण देऊ शकत नव्हतो, ते म्हणजे फूड तयार करायचं म्हणजे पावडर तयार करायचं. तर पावडर तयार करण्यासाठी सगळं निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. असं मोठंच्या मोठं स्टीलचं पातेलं आणलं, 10-12 बाटल्या आणल्या छोट्या छोट्या, म्हणजे त्या सगळ्या त्याचे निपल वगैरे सगळं बॉईल करायला पाहिजे ना.
बरोबर.
आता पूर्वीच्या बाटल्या बॉईल करता येत नव्हत्या, पण आता बाटल्या बॉईल करता येतात. वाटी चमचा, कारण नॉर्मली वाटी चमच्याने देणं हे सगळ्यात चांगलं, कारण तुम्ही स्टरलाइज चांगलं करू शकता, पण हे सुद्धा स्टरलाइज करू शकता.
हां.
स्टरलाइज करून निपलला कुठल्याही बाजूनं हात न लावता ते बरोबर टेक्निकनं ते बाळाचं हे बाटली निर्जंतुकी करून बाजूला ठेवायला पाहिजे.
ते बरोबर
तर हे असं सगळं केल्यानंतर मग त्यांचं ते 2-3 दिवस सेटल झाले आणि मग आम्ही आलो. म्हणजे जेव्हा काही वेळेस काय असतं की म्हणजे जेव्हा आपला सपोर्ट नसतो तेव्हा कोणाचा तरी आपण सपोर्ट घेणं हे, आणि ही क्रुशियल टाईम आहे.
घेणं फार गरजेचं असतं. खरंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोण ना कोण म्हणजे आपल्या घरामध्ये कोणतरी भेटतं, कोण नाही भेटलं तर आपले मित्रमैत्रिणी त्यांना बोलवायचं, ते नाही झालं तर एखादी आया वगैरे कुठेतरी लावायची आणि हे सगळं करून घ्यायचं. कारण बाळाचं संगोपन म्हणजे पोटामध्ये त्याला डिपेंडंट आहे, आईचं संगोपन केलं की बाळाचं संगोपन होतं, बाहेर आल्यानंतर it is त्याला टोटली डिफरंट आहे, त्याच्या गरजा वेगळ्या आहेत, त्याचे म्हणजे काळजी घ्यायची वेगळी आहे त्याला, म्हणजे आणि लहान आहे ते अजून, त्यामुळं.
पण बाहेर असलं की आता एक नवीन जीवाचं संगोपन करायचं ते जास्त.
पण तुम्हाला सांगतो 35 आठवड्याच्या नंतर मात्र 36-37 आठवडे झालं की बाळ इंडिपेंडेंटली म्हणजे राहू शकतं. 37 वीक्स हे एकदम म्हणजे डिलिव्हरी करण्यासाठी उत्तम काळ आहे. आणि 37 आठवड्यापासून ते 40 आठवड्यापर्यंत हे मॅच्युअर बेबी असतं. म्हणजे तिथे हे प्रश्न म्हणजे समजा त्याच्यामध्ये काय व्यंग असेल किंवा त्याच्यामध्ये पूर्वीपासून प्लॅसेंटल इन्सफिशियन्सी असेल, ती जर नसेल किंवा IUGR नसेल, म्हणजे लो बर्थ वेटचं बाळ नसेल, कारण ॲव्हरेज बर्थ जे आहे आपल्या इंडियन ह्याच्याप्रमाणे 2.5 किलोच्या वरचं बाळ जे आहे हे नॉर्मल गृहीत धरलं जातं.
नॉर्मल समजला जातो. बरोबर.
पण काही वेळेस कसं असते की 32व्या आठवड्याला सुद्धा 2.5 किलोचं बाळ असतं, पण म्हणजे मॅच्युरिटी आणि वजन ह्या दोन्ही गोष्टी मॅच व्हायला पाहिजे.
बरोबर. हां.
म्हणजे बेबी मॅच्युअर डे वाईज 37 आठवडे झालेले पाहिजेत मग तिथे समजा जर काय एक 100 ग्रॅम 200 ग्रॅम कमी जरी असलं पण ते म्हणजे आपल्या स्वतःच्या ताकदीवर म्हणजे पुढचं लाईफ जगण्यासाठी किंवा आईकडनं फिडिंग करून घ्यायसाठी तेवढे ते सक्षम असतात, म्हणजे मॅच्युअर झालेलं असतात सगळे अवयव त्याचे.
कमी जास्त असलं तरी त्याच्यात अंगात तेवढी ती ताकद असली पाहिजे. बरोबर.
कारण सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण चमचा आणि वाटीनं जेव्हा दूध पाजतो तेव्हा ते that is passive, आयतं मिळतं त्याला.
पण ऍक्टिव्ह जे आहे तर त्याला स्वतःला कष्ट करायला पाहिजेत.
पण जेव्हा आईचं दूध जेव्हा प्यायचं आहे तेव्हा त्याला श्रम आहे, ते it has to सक, त्याला ओढून घ्यायला पाहिजे.
खरंय.
म्हणजे हे सुद्धा जे आहे की नाही, जेव्हा आपण डिलिव्हरी झाल्यानंतर जे काय काळजी आहेत याच्यामध्ये आपण नक्की बोलणार आहोत.
त्याच्यामध्ये हे
मला वाटतं आत्तापर्यंत आपण म्हणजे याच्यावर
एकूण ह्या 9 महिन्यापर्यंतचा जो संपूर्ण कालावधी आहे तर त्याच्या 3 टप्प्यामध्ये आपण हा संपूर्ण भाग बघितलेला आहे. आणि मला असं वाटतंय की हा, मी तेच म्हणणार होते की शेवटच्या टप्प्यातलं डाएट काय असावं, एकतर सगळं खावं हे आहेच आहे,
आता आता फक्त डाएटचं सांगूया आपण. म्हणजे डाएट काय फक्त थोडक्यातच आहे. नाही, आपण पहिल्यांदा सांगितलंच आहे, जी नॉन प्रेग्नंट कंडिशनमध्ये जी हे आहे काय रिक्वायरमेंट आहे त्यापेक्षा 400 कॅलरीज जास्ती घ्यायच्यात. High protein diet very important. आपण वारंवार हे सांगतोय की प्रेग्नन्सीमध्ये प्रोटीन जर कमी पडले तर तुम्हाला प्री एक्लाम्शिया, पायावरची सूज, ब्लड प्रेशर आणि या सगळ्या प्लॅसेंटल इन्सफिशियन्सी या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तेव्हा आपण प्रोटीन्सवरती इतका म्हणजे हे भर दिलेला आहे आणि त्यातल्या प्रोटीन ज्यांना व्हेजिटेरियन आहे त्यांनी पनीर, डाळी, पनीर, मशरूम हे घ्यायला काय हरकत नाही.
भर दिला पाहिजे खरं. सगळ्या प्रकारच्या डाळी आणि पनीर हे भरपूर खावं.
आणि म्हणजे मोड आलेले धान्य आणि प्लस याच्यामध्ये काय म्हणतात नॉन व्हेजिटेरियनवाल्यांना आपण बॉईल अंड्यातलं व्हाईट आणि चिकन घेतलं चालतं, चिकन सूप घेतलं चालतं, फिश घेतलं चालतं, पण it has to be in sufficient amount. त्याच्याबद्दल मला वाटतं आपण बऱ्याच वेळा बोललेलो आहे.
बोललेलो आहोत.
आणि फायबर कंपल्सरी फायबर म्हणजे मेथीची भाजी किंवा कुठलीही भाजी म्हणजे पालेभाजी एक पाहिजे. आणि they should have sufficient hydration, म्हणजे पाणी कमीत कमी 3 लिटर, 2 ते 3 लिटर, 2.5 लिटर जर घेतलं तरी चालतं.
पाणी भरपूर पिलं पाहिजे त्याने,
पण ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी 3-4 लिटर पाणी फ्रिक्वेंटली प्यायला पाहिजे. वेगवेगळे सूप्स घ्यायला काही हरकत नाही किंवा इव्हन पेज घ्यायला हरकत नाही, डाळीचं पाणी घ्यायला हरकत नाही, भाजीचं पाणी घ्यायला हरकत नाही. असं करून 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 हा डाएट जो आहे हा सफिशियंट घेतला की म्हणजे प्रेग्नन्सीच्या सुरुवातीपासून ते 40 आठवड्यापर्यंत साधारण 10 ते 11 किलो वजन वाढ होते.
स्त्रीचं वाढलेलं असलं पाहिजे, ते वाढतं आणि त्या ह्याच्यामध्ये
ते म्हणजे हे बरोबर आहे, हा वाढतं असतं. तर त्यामुळं मला ते डिवायडेड फूड घ्यायचं, म्हणजे एकाच वेळी जास्ती म्हणजे जाणं शक्य नाही, कारण पोटामध्ये आता सध्या हे म्हणजे
हा टप्प्याटप्प्यानं भूक लागली की थोडं थोडं करते,
गर्भाशयानं संपूर्ण उदरपोकळी व्यापलेली आहे, त्यामुळे स्टमकमध्ये कॅपॅसिटी कमी आहे.
व्यापलेली आहे, त्यामुळं डायजेशनला सुद्धा थोडासा हा.
मग त्यामुळे थोडं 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 2-2 तासांनी खायला पाहिजे. मला वाटतं अजून बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत तिसऱ्या ट्रायमिस्टरमधल्या, त्या आपण नंतर घेऊया.
<laughs> येस, मलाही तसंच वाटतंय की अजून बऱ्याच गोष्टी आहेत. खरं तर गोष्टी खूप छोट्या छोट्या आहेत. प्रत्येक घरामध्ये या कदाचित परंपरेनुसार लोकांना माहीत पण असतील, पण तरीसुद्धा त्याची आठवण करून देणं हे आम्हाला वाटतं की जास्त कर्तव्याचं आहे. कारण सध्याच्या काळामध्ये सगळ्याच जणांना घरचा सपोर्ट तेवढा नोकरीच्या निमित्तानं जर का कुणी बाहेर असेल तर त्यांना या गोष्टी ऐकून का होईना माहीत असाव्यात, म्हणून हा खरं तर एक खटाटोप आहे आमचा असं म्हणायला हरकत नाही. पुढच्या आठवड्यामध्ये आपण याच ट्रायमेस्टरबद्दल आणि त्याच्यानंतर बाळ जन्माला आल्यानंतर नेमकी काय काळजी घ्यायची याबद्दल आपण बोलणार आहोत.
म्हणजे वेगवेगळे म्हणजे काय चेकअप करायचं, दुसरी गोष्ट म्हणजे वॉर्निंग साईन्स, ह्या सगळ्या आपण पुढच्या.
हां, नेमकी येस, या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. पण तोपर्यंत नमस्कार.